क्या बोलती पब्लिक, आज आपल्याला बनवायचा अजून एक डिश आणि झणझणीतवाला आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मटर पनीर मसाला ड्राय ग्रेव्ही मध्ये बनवायचा आपल्याला. तर माझं नाव आहे गोम्स, Funwithgoms या चॅनल वरती सर्वांचा हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या चॅनल वरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर पण करा. तर आता आपण बनवायला जाऊया किचन मध्ये. तर मंडळी बघू शकता, हे बघा, हे काय आहे माहित आहे? हे मलाई आहे. हे मी दुधामधून काढलेलं आहे. 1 लिटर दूध आणलेलं म्हशीचा, त्यातून हे मलाई काढलेलं आहे आणि हे आपण पनीरमध्ये वापरूया. तर थोडासा याचा टेस्ट पण जरा छान वाटेल. आता ऍड करूया आपला मटर पनीर सुहानाचा. हे 1 चमचा मलाई. तर मंडळी, मी तुम्हाला इंट्रोड्युसिंगच्या वेळी सांगितलेलं की मी काय काय साहित्य वापरणार आहे, तर ते मी दाखवू नाही शकलो, जरा घाईगडबडीत होतो आणि व्यवस्थितपणे मी बनवणार आहे. आता आपला प्रिपरेशन चालूच आहे, तुम्हाला मी दाखवत राहील आणि काय काय इंग्रेडियंट्स आहेत ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की भेटून जाईल. त्याच पद्धतीने तुम्हाला बनवायचं असेल तर बनवा, नाहीतर तुमच्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला दाखवत राहील. हे बघा, आता हे बघा, असा छानपैकी याचा कलर आलेला आहे. याच्यात थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. तर ही आपली ग्रेव्ही आता रेडी होत आहे. आणि वाटाण्याला मी अगोदरच मसाल्यामध्ये फ्राय केलं होतं मिक्स करून, जेणेकरून जरा वाटाणे थोडंसं सॉफ्ट झाले पाहिजे, कच्चे होते म्हणून. आणि पनीर काय लगेचच शिजून जातं. तर हे अशा प्रकारे आपला बघा ग्रेव्ही. आता पनीर ॲड करूया.
तर मंडळी, हे बघा, हे अशा प्रकारे आपला मटर पनीर ग्रेव्ही झालेला आहे. तर आता मी सर्व करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्लेटिंग दाखवतो. तर पब्लिक बघू शकता, आपला झालाय रेडी मटर पनीर ग्रेव्ही. हा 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 हा, हे बघा कसं आहे, सांगा जरा मला कमेंटमध्ये आणि कशी वाटली आपली dish. Thank you so much, धन्यवाद. या अशा प्रकारे आपला प्लेट सजलेला आहे. आता मी खाणार आहे. तर आपण भेटू पुढच्या कंटेंटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.